Happy birthday to.
ए बाबा, तुझा ब्लॉग बंद कर.
हे आर्मी तुला नाही घेते.
मला काय घेऊ नको तुझ्या ब्लॉग मध्ये.
तसलं काय करू नका.
मला सबस्क्राईब दाखव याचा. तुला वाटतं का मी तुझा आता?
अरे नाही घेत तुला.
तू जर मला व्हिडिओ असं मी आता ऍक्टिंग केली ते टाकलं
3 मिनिटं बाकी आहेत.
2 मिनिट.
माहिती तू बाई उद्या फेमस होशील. इकडे बघ, आले बाबा बघ.
भाऊ भाऊ करून मोकळा झाला. आता बड्डे आहे सुमितचा, कामावरून पळून आले. आता लय शिव्या घालणार कारण 20-25 फोन केलेत नाही का त्यांनी. बॅग इधर रखू क्या? चला आता शिव्या खायला रेडी राहा, कारण लय उशीर झालाय मला. हे बघा, बुलिंदामध्ये आले हॉटेलमध्ये जेवायला, पार्टी वगैरे देणार आहे. मला पुढचा व्ह्यू दाखवतो. बुलिंदात आले नाही का? सॉरी.
तू आमचं लक्ष ना, आपलं आपलं लावलं तुझ्या हातात. ए तू ब्लॉगच्या हिशोबाने नको.
ब्लॉगचा ना मी चांगला व्हिडिओ काढतो मी, असं नाही.
ठेवलं काय प्रॉब्लेम? ए कुठे रे? आ तू कुठे? हा इथे ना बुलिंदा पशी आहे. आकाश आदित्य, हा बुलिंदा हॉटेलला ये डायरेक्ट, तिथे येतोय आम्ही. हा ये लवकर पोरे आले तिथं. अरे जेवायचं तू येतो, तू पहिले इकडे तरी ये.
दादा
तू ऍक्टिंग करतोय, तू नको राडा करू, राडा नको करू.
त्याचं ते मला सबस्क्राईब दाखव याचा. तुला वाटतं का मी तुझा आता?
Happy birthday to you, happy birthday to you, hey dear Sumit, happy birthday to you.
आमच्या बर्थडेच्या विषय फक्त हॅपी बर्थडे वरच एंड होता. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कुठे गेले फोटो? त्याच्यात फोटो काढलेत ना, तू काढतोय ना.
आणि मी खातो नंतर घे.
केक घ्या वाटलं, केक घ्या.
तर आम्ही आता आमचे Birthday celebration करून झाले. फोटोशूट करा म्हणतोय नाही, फोटो वगैरे काढणार आहे आम्ही. हे आमचा वेटर बॉय. सुमितचा बड्डे वगैरे सेलिब्रेशन करून झाला आहे. आता जरासं जेवण वगैरे करणार आहे. तर आता आम्ही आले बुलिंदा हॉटेलमध्ये नाही का जेवायला वगैरे. तर चला जेवण वगैरे करू. मला शिव्या घालते नाही. तर आमचं जेवण वगैरे झालं, आता आम्ही निघालो घरी.
आता नाही, सकाळच्या जिमची जाऊन करतोय.
3 मिनिटं बाकी आहेत.
3 मिनिटं बाकी आहेत.
2 मिनिटं.
माहिती तू बाई उद्या फेमस होशील.
उद्या व्हायरल.
आम्हाला साधंच राहू दे.
आम्हाला साधूच राहू दे. ते बघ इकडं बघ, आले बाबा बघ.
खुलतो असेल फिरतो, दरवाजा खुलतो. बघितलं का ते आधी बाबा त्या लिफ्टवरचा कार्यक्रम?
आली प्लेला
आलीच लई आहे.
घेणारा घेईन, शोरूम पण घेऊ शकतो.
काय रे?
काय तिला काही वेगळं काय झालं
आ पिरंगुट मध्ये कुणाकडेच नव्हती नाही गाडी.
नव्हते काय.
सुम्याकडे पोरी लय बघायच्या आधी, माहिती आहे का?
ए तू गप बस.
अरे अरे चिकना दिसतोयस.
नाही नाही, खोटं नाही रे. आता थांबलोय तर विश करून जाऊ सकाळी, सकाळच्या नंतरच नंतर रे.
हा, सकाळी आपण दगडूशेठला जाऊ तसंच.
हा, नंतर तर होणारच की रे.
भाऊ भाऊ करून मोकळा झाला.
नुसतंच बातमी देतोय मला.
दुःख.
काय विषय
नुसतं कळलंय आम्ही चाललोय कुठेतरी लगेच तिथं.
म्हणलं बरं आहे बाबा,
नाही, आपण नुसतं हॉटेलला पाऊल टाकतोय, लगेच लगेच मेन्यू कार्ड बघतोय. हा, बरं, हे चला.
चला.
काल ये होतं आज ये नको.
काल लेग पीस होते, आज बोकड पीस नाही का?
आज पण निर्णय झाला उद्या राजू.
घ्या, विश करा त्याला.
Happy birthday.
Thank you bro,
Happy birthday भाऊ.
उद्या कुठल्या हॉटेलला जायचं आता?
thank you भावा,
काय रे भाऊ?
thank you तुम्ही विश दिलं, thank you भावांनो. पहिल्यांदा असं झालं की बरोबर टायमाला मला सगळ्यांनी विश.
बघ मित्रच कामी आला का नाही तुझ्या?
माझा प्लॅन होता, माझा प्लॅन होता.
केक राहिला. दुसरा केक राहिला आमचा.
याचं श्रेय सुमित भाऊला जातं.
काल आज सुमितचा झाला,
मला
झाला.
उद्या अमोल भाऊचा बर्थडे.
उद्यापासून या पुरस्कार जिम मध्ये भेटेल.
अवॉर्ड दिल्याबद्दल धन्यवाद.
मेडल घेऊन जा.
मॅडम जिम मध्ये ना, जिम मध्ये ठेवलंय मॅडम.
ते पुणे ग्रँड टूर नाही
पण की ज्या लोकेशनला काल गेलो ना, रात्री येत होतो ना, खतरनाक लोकेशन होतं.
सही हा खरं.
मी आणि महेश आणि मी दोघंच होतो, इतका हसत होतो ना तर प्रमाण नाही.
पण विषय काय, स्क्रिप्ट.
स्क्रिप्ट रायटर अमोल भाऊ, कुठली स्क्रिप्ट लिहिणार सांग मला, म्हणजे तसं. हे चले.